आता लई काळजी लागल.
उद्याच म्हणले मग.
सर्व पडली तिथं सुधरत नाही आता पाणी.
सुधरत नाही आणि जाळा लागत
नाही बाई, मी नाही म्हणलं होय तुला की तू म्हणलं हाय जाळ, पण म्हणलं ते
नाही. मला नाही जमत जास्त लागत जा तसं.
ते दमान जमत ते चालू आहे का?
हम्म.
आली नाही वाटत कोणी अजून.
पण नाही आला अजून.
हो हा हा हा. सतरा प्रकार करून तेरा चांगले आम्ही वाटत चिरणी तेरा वडे मरे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार वसंत दादा, कसे आहात? शुभ संध्याकाळ. आज तुमच्या आवडीची भाकर आहे आणि स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. उघडा का नाही पाऊस वसंत दादा? बोला, कमेंट करा. कोणाकोणाला आवडते बाजरीची भाकर मला कमेंटमध्ये सांगा. वसंत दादाला तर खूपच आवडते. मी आज पाच सहा खाणार आहे. एक एकाच एक एकच भाकर, एकदाच भाकरी हो का? बापरे, पाच सहा. मग त्याला मोठ्या करावं लागेल मला.
मसनजोगी. कास्ट कोणती? मसनजोगी. काय करायचं दादा तुम्हाला कास्टच? आम्ही मसनजोगी आहोत, मसनजोगी. आज काय पिठलं भाकरी का आज? नाही, बटाट्याची भाजी आणि भाकरी. बाजरीची भाकर सोबत भाजी काय बनवली काय आज? पिठलं भाकरी. राम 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 राम. स्वागत आहे तुमचं. तुमच्या आवडीचीच बाजरीची भाकर आणि तुमच्या आवडीचीच भाजी आहे वसंत दादा. काय वाजलं?
मोबाईल.
कोणाचा? काका घरी का?
हा.
असं. बोला, कमेंट करा सर्वांनी, लाईक करा.
ते खालचं.
तेच बोला, लाईक करा सर्वांनी. कास्ट कुठली बोला ना, तुम्ही का बोलत नाही? सांगितली मी माझी कास्ट, तुमची कोणती आहे? आजचं जेवण तर एकदम नंबर एक आहे मग. हो, आजच्या दिवसच आहे ना. मग माळकरी होणार आहे तुम्ही लोक दोन महिने. बोला. मटण आहे का आज? काल एकादस झाली, आज मटण खायचं काय? आ स्वागत आहे नारायण दादा, कसे आहात? खूप खूप स्वागत आहे नारायण दादाचं. हो आहे ना, लाईक केलं, thank you. बोला नारायण दादा, पाऊस कस काय आहे तुमच्याकडे?
परवा होती ना. परवा होती का? मला वाटलं कालच होती. आता एकादस कधी होती?
परत आज काय द्वादशी, काय राहते उद्या द्वादशी.
बाप्पा, मला वाटलं कालच होती. मी आत्याला विचारते, हसवते. हसा हसा. विसरभोळा गोकुळ म्हणजे विसरभोळी तुमची ताई. गणू पुस्तक वाचत आहे का? हो, त्यांची शाळा भरली तिकडे. बाहेर अंगणामध्ये आहेत दोन तीन मुलं. मटण आहे का आज? एखादा धरली होती का मग? कुठे पळाले? पाऊस झाला का? हो दादा, पावसाने लई दैन केली आज आमची. थोडाच झाला पण लई इतकी दैन केली ना. बिचारा नको त्या टायमाला येतो.
हम्म. नको दे.
वसंत दादा बोला ना. तुमच्याकडे झाला का नारायण दादा पाऊस? नाही, आज नाही झाला. हो का? आमच्या इकडे थोडासा झाला पण लई दैन केली त्यानं. दुपारा झाला दोन वाजता.
हम्म. तिकडे काढून ठेव. काय पा
बरं.
नको हे पुढं.
आणि पुढं.
त्याच्यामुळेच म्हणलं. अच्छा.
माणसाला नाव ठेवते करायला लागले.
आत्या बरं मग तसंच करायलाच पाहिजे.
नाही भरलेलं मला हालत नाही मग.
छायाताई काय बेत आहे आज? नमस्कार काका, खूप खूप स्वागत आहे काकांचे. कसे आहात काका? आज बाजरीची भाकर आहे, भाजी करते नंतर काहीतरी. मराठीत कमेंट करा. काय पाहिजे?
एवढीच करायची. तिला म्हणलं बटाट्याची मिरची लई टाकली.
टाका ना.
ती नाही बाई.
हम्म, काय बी आता हो? ताई पटापट भाकरी टाका, मला भूक लागली. बरं बरं टाकते दादा, पटापट टाकायला ना. तुम्हाला माहित आहे ना, सकाळीच गॅस गेला, आता चाललंय दमादमानं. चुलीवर करायचं होतं पण चूल चट भिजली,
गॅस
गॅस गेला.
टाकी जागा त्याची फुटून बरोबर
आज आम्ही बाजरीची भाकर आणि घरच्या गायच्या दुधाची कढी, ठेसा भात, लोणचं. अरे वा, मस्त, छान. बाजरीची भाकर आणि दूध खूप छान लागतं.
त्या त्या दिवशी दही आणलं होतं काय?
नाही वा त्या
दही काय
काहीतरी म्हणजे मटण ना नाचा बेत आहे. हो हो, मटणाचा बेत आहे. हो काका, कुठं वा त्या?
डब्यात ते मग म्हणलं दहीच आणलं.
नाही नाही. हाय, हॅलो, नमस्कार.
बोलते.
बटाट्याची भाजी पण करायची. सगळ्यांनी कमेंट करा, लाईक करा ना बरं. स्क्रीनवर डबल टच केलं की लाईक करा. कशाला हो दादा?
भरायला द्यायचा र. मंदाला काय पाहिजे?
का काय का त्या घरात? काका म्हणलं म्हण नेट असलं तर मम्मी म्हणली दर्शक वायफाय असलं तर म्हणा जाय,
तो गेला का?
मग नाही पुरत एवढं.
बाय.
बोला, कमेंट करा. कोणाकोणाला आवडते बाजरीची भाकर मला कमेंटमध्ये सांगा.
हो जोड का येईन मग.
काय तुम्हाला फोन येणार का?
अरे ते
ते मामा फोनच उचले ना नाही.
भैया म्हणलं पप्पाला लावा, निघाले गावाला.
मग
हा ते मला
पहा बरं फोन लावून काय.
जमतं बस सकाळी.
लाईट नेमकी जाईल.
देईन देऊ पण.
त्यांना फोन लावा ना, काय म्हणते काय काय.
फोन काय?
अरे म्यूट होतं का? समोर काय यायचं आवाज येतो ना? हो ना दादा, पहा ना. टनटन वाजलं मटण शिजलं. नाही शिजलं आणखीन, आणलंच नाही. आणि मग कसं शिजन?
आजचा दिवस एवढा.
काय कोड आहे?
हा
काय कोड आहे म्हणजे कोण?
आले आले. आम्हाला तेलाची मटणाची मटणाची भाजी नुसती बनायची जराशी उकळी भरती खाल्लं.
बाई.
चल बाय.
मस्त कर काशी. रविवार नाही खायचं, काही नाही खायचं.
बोला, कमेंट करा, लाईक करा. आहा जळलं ते. बरोबर काय आहे? बरोबर आहे ना? तसंच आहे.
आधी धुवून काढतो. कुठं ठेवलं काय
बोला, कमेंट करा, लाईक करा.
सकाळी सारखं
काय पाहिजे तुम्हाला?
येळी बाय मी घेतली कुठं ठेवली माझ्या ध्यान नाही आली. मला टिकते काढावं लागेल. काय करायचं?
वरूनच मला काय सांगते. वाचा ना, बरोबर आहे, वाचा.
बस का तेल घे बरं.
हा. ताई लाईक डन. ताई भाकरी टोपल्या केल्या.
लावलं.
Thank you thank you.
चक्कर मार.
आतमध्ये असं
ते चेक करून देऊ का?
द्या ना.
बंद केलं का?
झाले.
गेलेला दिले बाऱ्या बरोबर आहे. आता काय किती पक्क.
हा बाबा, काय दुपार झालं?
कशाच नाही गुरुवार ते जरा ठेवायचं
हम्म.
तर बंद करून केलं.
किती दुपार झालं म्हणून बंद केलं म्या.